पिंपळगाव पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक अमोल पवार यांचा जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते गौरव. पिंपळगाव पोलीस स्टेशनला दोन वर्षापूर्वी रुजू झालेले शिस्तप्रिय पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार यांना पोस्को गुन्ह्याची यशस्वी उकल केल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. अमोल पवार हे पोलीस स्टेशनला आल्यापासून त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक गुन्हे उघडकीस आणले आहे. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक महेंद्र वाघमारे यांच्या कारकिर्दीत गेल्या ऑक्टोबर महिन्यात सर्वे पिंपरी येथील मुकबधीर तरुणीबाबत बलात्काराचा गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा अतिशय क्लिष्ट व गुंतागुंतीचा असल्याने सदर आरोपींची डी एन ए चाचणी करून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याची यशस्वी उकल P S I Amol Pawar, police कर्मचारी मुकेश लोकरे, योगिता चौधरी, पंकज सोनवणे, अभिजित निकम व अमोल पाटील यांच्या मदतीने करण्यात आला. वरील गुन्हा कमी वेळेत सिद्ध करीत आरोपीला अटक केल्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते शुक्रवारी एकोणीस तारखेला जळगाव येथे P S I Amol Pawar व सहकाऱ्यांचा सन्मानपत्र देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. त्यांच्या कार्याचे पिंपळगाव परिसरात कौतुक होत आहे. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी Vedha Majha News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.